नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
मी करणार आहे औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण अशा ओल्या हळदीचं लोणचं. आता हे तुम्ही पाहू शकता, ही ओली हळद आहे. हे बघा, पूर्ण त्याचं असं हे खाली ही जमिनीमध्ये असते, हे त्या हळदीची मुळं असतात, तिला आपण हळद म्हणून तिचा आपण वापर करतो. तर ही हळद ओली आहे. तर आता ही आपल्याला सगळी हिचे जे सांधे आहेत, सांध्यातून आपल्याला ही तोडून घ्यायची आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो या पद्धतीने ही आतमध्ये ओली आहे. सगळी आपल्याला ही अशी पूर्ण मोकळी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बघा इथे माती आहे, कारण ही जमिनीतून काढलेली असते, त्याच्यामुळे इथे माती आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित ह्याचे तुकडे करून आपल्याला ते साफ करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने मी सगळी हळद तोडून घेतलेली आहे. आता ही सांध्यातून पूर्ण तिला मी अशी सेपरेट करणार आहे, म्हणजे ती माती आपल्याला धुवून काढायला सोपी पडते. हे बघा, या पद्धतीने पूर्ण तिला अशी मोकळी करून घ्यायची. आता ही हळद मी पाण्यामध्ये घालून पूर्ण तिला चोळून चोळून स्वच्छ करून घेणार आहे. हे बघा, मी आता मस्त मोठ्या भांड्यात पाणी घेतलंय, त्याच्यात ही हळद घालून घेते आणि आता ही आपल्याला चोळून चोळून मस्त धुवून घ्यायची. हे बघा, अगदी स्वच्छ होते ती. हे बघा, तिथल्यावर कशी एकदम स्वच्छ दिसायला लागली. अशी आपल्याला ही सगळी हळद धुवून घ्यायची. तिची वरची स्किन सुद्धा जर निघत असेल तर ती सहज काढून टाकायची आपल्याला. अशी चोळून चोळून ती स्किन सुद्धा काढून टाकायची. हे बघा, तिची माती सगळी त्या पाण्यामध्ये सगळी निघून गेलेली. हे मी पाणी आता टाकून देणार आहे आणि पुन्हा अजून पाण्यामध्ये तिला धुवून घेणार आहे. बघा, आता मी पुन्हा अजून एक दुसरं पाणी आणलंय, त्याच्यात आता ही हळद सगळी पुन्हा एकदा धुवून घेणार आहे. तर पुन्हा हिला चोळून चोळून चांगली धुवून घेऊया. एकदम स्वच्छ झालेली आहे ती. हे बघा, मी आता सगळी हळद आता काढून घेतली पाण्यातून. आता हिला मी फडक्याने स्वच्छ पुसून घेणार आहे आणि चांगली सुकवून नंतर आपण तिचं लोणचं करणार आहोत.
दही स्वच्छ पुसून झालेली आहे, कोरडी करून घेतलेली आहे. तर थोडा वेळ अशीच फॅन खाली अजून कोरडी करून घ्यायची. हे बघा, आता हळद ही पूर्ण आता सुकलेली आहे. आता हिला मी किसून घेणार आहे. आता आता कधी कधी हळद एकदम जास्त जून झालेली असते. आता ही एकदम कोवळी आहे, त्याच्यामुळे हिची स्किन तुम्ही वरचे पाहाल तर एकदम कोवळी आहे बघा, लगेच ती निघते. तर आपल्याला हिला नाही जरी आपण सोलून घेतली तरी सुद्धा चालेल, म्हणजे डायरेक्ट असं किसायला घेतलं तरी सुद्धा चालेल. पण कधी कधी हळद ही आल्यासारखी दिसते, म्हणजे वरची स्किन तिची पूर्ण तयार झालेली असते, त्या ते स्किन तिची काढून घ्यायची वरची आणि नंतर आपण तिला किसायची. तर आता मी अशीच किसायला घेणार आहे. अरे पहा, आता मी ह्या मीडियम किसणीने मी ती किसून घेणार आहे. अगदी बारीकही किसायची नाही किंवा अगदी जाडी पण नको, ही मीडियम किसणी याच्यावर आपण किसून घेणार आहोत. ही हळद जी आहे ही जंतुनाशक आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, त्याच्यानंतर रक्त शुद्ध करते, पचनक्रिया सुधारते. जर रिकाम्या पोटी हळदीचं पाणी प्यायलं तर आपली पचनक्रिया ही चांगली होते. त्याच्या त्याच्यानंतर त्वचेसाठी हळद खूपच उपयुक्त आहे. त्वचेचा रंग उजळण्याचं काम हळद करते. त्याच्यानंतर जर आपल्या शरीरात सूज असेल तर ती कमी करण्याचं काम सुद्धा हळद करते. त्याच्यानंतर हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा हळद खूप उपयुक्त आहे. त्याच्यानंतर कर्करोगासाठी सुद्धा हळद खूप फायदेशीर आहे. आणि खोकल्यासाठी तर हळद चालतेच, हे तर सर्वांनाच माहिती आहे. आता ही नुसती तर खाऊ शकत नाही आपण, पण हिचं लोणचं करून तर आपण नक्कीच खाऊ शकतो. हे बघा, आता ही सगळी हळद आपली किसून झालेली आहे. आता ह्या ही चारशे ग्रॅम हळद आहे, तर याच्यामध्ये आपल्याला आलं सुद्धा घालून घ्यायचं आहे. तर आता मी चारशे ग्रॅम हळदीसाठी मी हे साधारण चार पाच इंच आपल्याला आलं घालून घ्यायचंय. हे आलं सुद्धा आपल्याला याच्यामध्ये किसून घ्यायचंय. आल्यामुळे हळदीला जो उग्र वास असतो, त्याची उग्र चव असते, ती जाते आणि चवीला आपले हे जे लोणचं आपण करतोय ते चवीला चांगलं लागतं, म्हणून त्याच्यामध्ये आलं घालून घ्यायचं. आणि आलं सुद्धा पचनासाठी चांगलं आहे, खोकल्यासाठी, पचनासाठी, अगदी डोकं दुखत असेल तरी सुद्धा आलं त्याच्यासाठी उपयुक्त आहे. हे बघा, आता आपलं हे आलं सुद्धा किसून झालेलं आहे. आता हे बघा, ह्या लोणच्यासाठी मी काय साहित्य घेतले ते तुम्हाला आता दाखवते. आता ही आपण चारशे ग्रॅम ओली हळद घेतली होती, त्याच्यामध्ये आपण साधारण चार ते पाच इंच आलं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला ही चार लिंब लागणार आहे. दोन टेबलस्पून हिंग घेतलेला आहे, हिंग भरपूर घालायचा. त्याच्यानंतर चार टेबलस्पून मी तिखट घेतलेला आहे, म्हणजे मिरची पावडर फक्त. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय आणि दोनशे एम एल मी तेल वापरलेलं आहे. आता हे बघा, आपल्याला ह्याच्यावरती सगळं आपल्याला हे पण जे साहित्य घेतले ते सगळं आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं. सगळ्यात आधी आपण मीठ घालून घ्यायचं, त्याच्यावर हिंग, तिखट आणि हा लिंबाचा रस. मी चार लिंबांचा रस काढून घेतला आणि तो सगळा त्याच्यावर घालून घ्यायचा आहे. आता आपण कडकडीत असं तेल आपण ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. मी अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते आपण ह्याच्यावर घालून घेऊया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, ते मी आता ह्याच्यावर घालून घेते. आता जो आपण हिंग घातलेला आहे ते हिंगावर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. हिंगाचा फ्लेवर खूप चांगला येतो. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर एवढं कडकडीत तेल आपण तिखटावर जर घातलं तर ते करपू शकतं, म्हणून हिंगावर तेल घालून घ्यायचं, म्हणजे ती फोडणी सुद्धा चांगली बसते त्याला. ते सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आता मस्त आपलं हे लोणचं सगळं व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. त्याला तेल सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आता हे आता हे हळदीचं लोणचं आपलं तयार आहे. आता हे मी असं थंड करत ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ते बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि नंतर आपण साधारण एक दोन तीन दिवस बाहेर ठेवलं तरी काही हरकत नाही. नंतर आपल्याला ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे, म्हणजे आणि एक दिवसाआड आपल्याला ते चमच्याने ढवळून घ्यायचे, म्हणजे ते जास्ती दिवस चांगलं राहतं. जर ही ओल्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.